सांगलीमध्ये घडली पुन्हा खुनाची घटना, शहर हादरले. येथील 100 फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात महेश प्रकाश कांबळे वय 37 राहणार इंदिरानगर सांगली याचा दोघांनी धारदार शस्त्राने हल्ला करून खून केला. मृत महेश याच्यावर देखील खुनाचा गुन्हा दाखल आहे. 2021मध्ये त्याने फिरोज उर्फ बडे शेर अली शेख वय 45 राहणार जुना कुपवाड रस्ता सांगली याचा खून केला होता. मृत फिरोजच्या मुलाने साथीदारासह महेशचा खून केल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून हा खून केल्याचे प्राथमिक तपासात पुढे आले असले तरी इतर कारणांचा देखील पोलीस तपास करत असल्याचे कळते. महेश कांबळे हा भाजी विक्रेता आहे. आर्थिक वादातून त्याने 2021मध्ये फिरोज शेख याचा खून केला होता. संजयनगर पोलीस ठाण्यात याबाबत खुनाचा गुन्हा दाखल होता. 2023मध्ये महेश हा जामिनावर बाहेर आला होता. त्यानंतर तो पुन्हा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करत होता. गुरुवारी सकाळी तो 100 फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात गेला होता. त्यावेळी हल्लेखोरांनी महेशवर हल्ला चढवला. हल्ल्यात महेश गंभीर जखमी होऊन पडल्यानंतर हल्लेखोर पळाले. हल्ल्यानंतर भाजी बाजारात पळापळ झाली. सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय मोरे पथकासह धावले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे हे देखील घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी पथके पाठवली. प्राथमिक तपासात वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून फिरोज याने साथीदारांसह खून केल्याचे कळते आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Artharajya News मराठीकरिता जगन्नाथ सकट. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.